पोषण आहार शिजवणाऱ्या आधारवड बहुउद्देशीय संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी मनमाडमध्ये मोर्चा काढलाय. मानधन वाढवून देण्याचं आश्वासन दिलं तरी वाढ न केल्याने कर्मचाऱ्यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंच्या संपर्क कार्यालयावर मोर्चा काढलाय. यावेळी भुसेंनी मोर्चेकऱ्यांच्या भावना ऐकून घेतल्या. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर इगतपुरी बोगद्याजवळ अपघात झालाय. भरधाव कारनं कंटेनरला मागून धडक दिली. या अपघातात 2 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते आणि त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. नाशिकसह येवल्यामध्ये अनेक गावांना वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा तडाखा बसलाय. यावेळी अनेक घरांची पडझडसह छताचे पत्र देखील लांबून शेतात उडून गेले. घराच्या भिंत कोसळून 3 ते 4 जण जखमी झाले असून शासनाने त्वरित मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नाशिकच्या येवला शहरातील गुजराती समाजाच्या वतीने महालक्ष्मी मंदिरात लक्ष्मीनारायण याग आणि पालखी मिरवणूक संपन्न झाली आहे. या संपूर्ण प्रसंगी मंदिरातील मूर्त्यांची पुनर्प्रतिष्ठा करण्यात आली आहे आणि या मिरवणुकीमध्ये शेकडो गुजराती समाज बांधव आणि भगिनी उपस्थित होते. नाशिक शहरातील पंचवटी परिसरामध्ये 10 ते 15 जणांच्या एका अज्ञात टोळक्याने नागरिकांच्या घरावर हल्ला चढवला. या टोळक्याच्या हातात कोयते, लाकडी दांडके आणि दगड होते. त्यांनी रस्त्यावर दहशत माजवत घरांची आणि परिसरातील वस्तूंची तोडफोड केली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर भीतीचं वातावरण पसरलं.